नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अमृत भारत ट्रेन क्रमांक शून्य नऊ शून्य एकवीस या नव्या रेल्वे गाडीचे उद्घाटन होणार असून हा कार्यक्रम आमदार शिरीष कुमार एस नाईक, विधायक नवापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. मुंबई मध्य रेल्वे मंडळाच्या वतीने काढलेल्या पत्रानुसार ही अमृत भारत ट्रेन उधना ते ब्रह्मपूर रेल्वे स्टेशनपर्यंत चालवली जाईल. या गाडीचे उद्घाटन माननीय पंतप्रधानांच्या हस्ते कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणार आहे. त्यानिमित्ताने नवापूर रेल्वे स्टेशनवर स्थानिक स्तरावर मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व देण्यासाठी आणि त्याला अधिक शोभा आणण्यासाठी स्थानिक आमदार शिरीष कुमार एस नाईक यांना निमंत्रित केले आहे. आमदार नाईक हे केवळ या कार्यक्रमात सहभागीच होणार नाहीत, तर रेल्वे प्रशासनाच्या विनंतीवरून हिरवी झेंडी दाखवून ट्रेनला प्रस्थान करवणार आहेत. यावेळी आमदार नाईक यांच्यासोबत इतर नागरिक, कार्यकर्ते आणि त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची शक्यता आहे. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.